दादा, मित्रांनो, आज पेडगाव हिंद केसरी मैदान झालं आणि आज आपल्यासोबत दैवतशेठ गोवेकर आहेत. आज त्यांचा फाजीलराव हा आज गुलालाचा मानकरी ठरला आहे. काय सांगाल सर, आज चौथा मानकरी ठरला आहे, म्हणजे चौथ्या नंबरचा मानकरी ठरला आहे, तर काय सांगाल, आज काय हिंद केसरीचा मान मिळाला फाजीलरावला, काय सांगाल?
फाजीरावला एक दुसरं का तिसरं मैदान असलं माझ्या हिंद केसरीच्या मान म्हणजे मोठ्या मैदानात राहते आणि चांगली पळाली वासरा वासरांची गाडी राहिली 4 नंबर केला.
हम्म. हम्म. नक्कीच एक मोठं असं नामांकित मैदान हिंद केसरी पेडगाव मैदान, आज 100 गट झाले, कसं वाटतंय, म्हणजे काय मैदानाचं तुम्हाला काय वाटतं?
नाही, आज एवढा जनसमुदाय, एवढं पब्लिक, एवढा समाज, या समाजात येऊन राहणं, चर्चा होती 10 बैलगाडी मालक 11 जण राहणाऱ्यांची, ही त्यांना गुलाल लागण्यासाठी एवढी म्हणजे पंढरी म्हणा थोडकी बैलगाडी क्षेत्रात, त्यात येऊन समाधान झालं एवढं.
हम्म. बरोबर, नक्कीच, बरोबर, नक्कीच. आणि मला तुम्हाला नियोजनाचा परफेक्ट बादशाह म्हणतात हे उदाहरण आज कळालं असेल, कारण आज तुम्ही फाजीलरावचा पायरा हा म्हणजे संभाजीनगरचाच बैल होता, कसं काय नियोजन झालं, म्हणजे काय, कारण आज मोठं मैदान होतं आणि तुमचं नाव त्यात आलेलं आहे, काय सांगाल?
नाही, फाजीलरावचा पायरा हा लखन आणि फाजीलरावच पळणार होती, पण एक मामांचा मोहित शेठचा शब्द पाळला मी.
हम्म. हा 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 हा.
ते म्हणले आमचा आपल्या गेल्या वर्षी बैलाने 1 नंबर केलाय, एक दोन मैदानात थोडा प्रॉब्लेम झालाय आपल्या बैलाला पळताना, म्हणजे मोठ्या पायऱ्या वाचून तुम्ही ह्या वर्षी सहकार्य करा, डावीचा बैल आम्हाला 1 नंबरचा नाही, आणि जे तुमचं नियोजन झाले बकासूर आपलं लखन आणि फाजीलराव त्यातला आम्हाला लखन द्या.
हम्म. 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 हा. हा.
मी म्हणलं चला कुठंतरी ॲडजस्टमेंट करायचं असतं, तर मग त्यांना आपल्याला कधी आदरादरीच्या हाक दिल्यानंतर आत्तापर्यंत कधीही नाही बोलले नाहीत बैलाला, कुठल्याही बैलाला, दावणीच्या समध्या बैलाबरोबर बकासूर पळलाय, मग आपण बी कुठंतरी त्यांचा मान राखणं का म्हणून बकासूर हा महाराष्ट्रात नंबर 1चा बैल आहे पळणार.
बरोबर, नक्की. हम्म. हम्म. बरोबर, नक्की.
आज त्यानं 1 नंबर केला तरी आपल्याला तेवढाच आनंद आहे की आपल्याच बैलाने 1 नंबर केला का वाटतं.
बरोबर, नक्कीच. आणि आज तुम्ही मोहिल शेठ दोघं जण बसला होता, आत्ताच बघितलं मी, कारण हा खेळ असतो आणि त्यानंतर झाल्यानंतर ह्या भावना जोपासल्या पाहिजेत. म्हणजे आज प्रत्येक गाडी मालक असतोच की आज दैवतशेठ गोवेकर म्हणा, म्हणजे आज सेमीला पण सगळ्या गाड्या छान पाहायला, पण त्यात तुमचं नाव निघालं, म्हणजे दैवतशेठ गोवेकर यांचा फाजील, म्हणजे कसं वाटलं तुम्हाला काय, म्हणजे आज हिंदकेसरीचा मान थोडक्यात मिळाला त्यावेळी काय?
चांगलं गाडी सेमीला चांगली पळाली. एक ॲक्च्युली तासात बैल खालनं वासरू सुटलं नव्हतं, ती तासातनं मागं बोलते एक छकड्यानं तेवढं कवर करून तेवढंच अंतर दिलं, त्यामुळे सेमीला गाडीला चांगली गती होती.
हम्म. हम्म. हम्म.
पण ती वासरू फर्स्ट टाइमच आपल्या भागात आल्यामुळे त्याला तिसरा फेरा थोडा लोड मिळाला, नंतर काहीतरी वरच्या नंबरात गाडी चांगली पण म्हणजे हाय याच्यात समाधान आहे.
बरोबर. हा, लोड झाल्यामुळे 4 नंबर झाला. म्हणजे ते हा ते वासरू म्हणजे थोडक्यात ह्या इकडे मैदानात पहिल्यांदा इकडे आलं होतं आणि त्या मैदानात येऊन पण हिंद केसरीचा मान मिळाला, मग त्याच्याबद्दल पण तुम्ही काय सांगाल?
फर्स्ट टाइमच आणले आपण, राहिलं नाही त्यांना बी हो का, त्यांचा बी आज एवढ्या म्हणजे इतक्या लांब आली, त्यांच्या कष्टाला फळ मिळलं, त्यांचा बैल पळाला चांगला, आपण त्यांना सहकार्य केलं, त्यांना त्यांच्या बैलांना आपल्या बैलाला सहकार्य केलं, म्हणून हे योग जुळून आलं.
हा, नक्कीच. आणि असंच तुमचं पुढे इथनं पुढे नियोजन पण चांगलंच होत जावं, तुम्हाला नियोजनाचा बादशाही पदवी दिली खरं तर योग्य आहे, कारण आज त्यांनी पण त्यांच्या बैलांनी करून दाखवले.